वर्क ऑर्डर हॉटमिक्सची कामं झाले सिलकोड, अजब मनपाची गजब कहाणी, ठेकेदारावर कारवाई करण्याची मागणी. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक पाच मधील म्हैसाळ ओढा ते माळी स्मशानभूमी ते मंडले पेट्रोल पंप पर्यंतचा रस्ता एक कोटी चौदा लाख खर्च करून हॉटमिक्स डांबरीकरण करण्याचा होता, तर महापालिकेने देखील हॉटमिक्सची वर्क ऑर्डर काढली असून देखील ठेकेदाराने सदर रस्ता सिलकोड डांबरीकरण करून स्थानिक नागरिक व महानगरपालिकेची फसवणूक केली आहे, असा आरोप शिवसेना शिंदे गटाचे मिरज शहर उपशहर प्रमुख सादिक पठाण व आम्ही मिरजकर ग्रुपचे उपाध्यक्ष खालिद उस्ताद यांनी केला आहे.
सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या सर्वात निकृष्ट दर्जेचा वार्ड म्हणून नावाजले गेलेला वार्ड क्रमांक पाचमधील माळी स्मशानभूमीसमोर उभे आहोत. तर यामागील कारण असं आहे की सदर रस्ता म्हैसाळ ओढा ते माळी स्मशानभूमी व रुईकर पानंद ओढा ते वकारबाग झोपडपट्टी ते मंडले पेट्रोल पंप सदर रस्ता एक कोटी चौदा लाख रुपये खर्च करून हॉटमिक्स करण्याचा होता. परंतु सदर ठेकेदार व स्थानिक नगर माजी नगरसेवक व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमत करून सदर रस्त्यावर हॉटमिक्स न करता फक्त सिलकोड करून नागरिकांची व महानगरपालिका प्रशासनाची फसवणूक केली जाईल. सदर रस्त्याची वर्क ऑर्डर सत्तावीस चार दोन हजार तेवीस रोजी झालेली आहे. वर्क ऑर्डरच्या विरोधात जाऊन काम केलेल्या ठेकेदारवर, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर व स माजी नगरसेवक जे यात दोषी आढळतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा व सदर ठेकेदारावर काळ्या यादीत समावेश करण्याची कारवाई करण्यात यावी, जेणेकरून एक धडा त्यांना जाईल की लोकांची फसवणूक केल्यावर काय होतो ते. परंतु जोपर्यंत सदर विषयी आयुक्त सो यांनी लक्ष देऊन कारवाई करत नाहीत आम्ही गप्प बसणार नाही. पुढील आठ दिवसात सदर विषयी कारवाई नाही झाल्यास आम्ही मिरजकर ग्रुपचे सदस्य व शिवसेना मिरज शहरच्या वतीने आयुक्त सो यांच्या केबिनमध्ये घुसखोरी करून सदर विषयी जाब विचारण्यात येईल. कृपया याची आयुक्त सो महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाने याची नोंद घ्यावी.
यावेळी आम्ही मिरजकर ग्रुपचे उपाध्यक्ष खालिद उस्ताद, आतिक सौदागर, इम्रान मुल्ला आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.